अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ विशेष, अद्भुत आणि प्रत्येक स्त्री पुरुषांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीच बघतो काही घरांमध्ये प्रेम, शांतता आणि समजूतदारपणा असतो, तर काही घरांमध्ये सतत राग, भांडणं, तणाव, अपमान, उद्वेग आणि दुःख असतं. प्रत्येक स्त्रीची एकच इच्छा असते, माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करावं, माझा आदर करावा, माझं ऐकावं, मला समजून घ्यावं आणि माझ्या भावना त्यांनी नेहमी जपाव्यात. पण अनेकदा वास्तव मात्र खूपच उलटं असतं. काही पुरुष छोट्या छोट्या गोष्टींवर रागवतात, बायकोशी उद्धट वागतात, तिला समजून घेत नाहीत. आज आपण जाणून घेणार आहोत महादेवांनी माता पार्वतीला सांगितलेला एक अद्भुत उपाय, एक असा पदार्थ, एक अशी गोष्ट जी स्त्रीने सोमवारी आपल्या पतीला खायला दिली तर त्या पुरुषाचा राग शांत होतो, स्वभाव मृदू होतो, पती पत्नीमधील प्रेम वाढतं आणि वैवाहिक जीवन हे खूप आनंदी होतं. तर हा उपाय हजारो वर्षांपूर्वी भगवान शिवांनी स्वतः सांगितलेला आहे आणि ही कथा आज आपण पूर्ण ऐकणार आहोत. तर एकदा माता पार्वती महादेवांना म्हणाल्या, स्वामी, मी पृथ्वीवर पाहिलं आहे की अनेक पुरुष आपल्या पत्नीचा आदर करत नाहीत. काही जण तर सतत रागवतात, काही जण शिवीगाळ करतात, काही जण पत्नीच्या मनाचा विचारच करत नाहीत. यामुळे स्त्रीचं संपूर्ण आयुष्य नरकासमान होतं. मला सांगा, असा कोणता उपाय आहे का ज्याने पुरुषाचा राग कमी होतो, तो त्याच्या पत्नीवर प्रेम करू लागतो, तिचा आदर करू लागतो? तेव्हा भगवान शिव स्मित हास्य करून म्हणाले, देवी हो, असा उपाय आहे. महिन्यातील कोणत्याही सोमवारी स्त्रीने हा पदार्थ जर तिच्या पतीला खाऊ घातला तर महादेवाच्या कृपेने पती पत्नीचे नाते हे मधुर, प्रेमळ, शांत आणि सुंदर होतं. पार्वती म्हणाल्या, प्रभू, कृपा करून हा उपाय सांगा. त्यावर महादेव म्हणाले, हे देवी, हा उपाय एका प्राचीन कथेमध्ये दडलेला आहे. ही कथा ऐकली तर प्रत्येक स्त्रीला उपायही समजेल आणि त्याची शक्ती देखील काय आहे ते देखील समजेल. तर भगवान शिव कथा सांगायला सुरुवात करतात. एका प्राचीन नगरात एक सुंदर, बलवान, बुद्धिमान राजकुमार राहत होता. लहानपणापासून त्याला शिकवलेलं होतं, पत्नीचा आदर कर, स्त्रीचं मन जिंकणं हे सर्वात मोठं कौशल्य आहे. पण राजकुमाराचं एक स्वप्न होतं, मी फक्त अशा मुलीशी लग्न करेल जिला लाल सफरचंदासारखे गाल, तपकिरी डोळे आणि गोड शांत स्वभाव आहे. अशी मुलगी त्याला कुठेच सापडत नव्हती. म्हणून तो शोधत शोधत दुसऱ्या राज्यात निघाला.
तीन दिवस तीन रात्री घोड्यावर स्वार होऊन घनदाट जंगलात पोहोचल्यानंतर राजकुमाराला एका झुडपामध्ये एक विचित्र आवाज ऐकू आला. अरे राजकुमारा, मला वाचव. झुडपामध्ये एक लहान गोलसर लाल हिरवे कपडे घातलेला माणूस अडकलेला होता. राजकुमाराने त्याला बाहेर काढलं. तो माणूस म्हणाला, राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेलं आहे. तिचं वर्णन त्याने केलं. सफरचंदासारखे गाल, तपकिरी डोळे आणि गोड स्वभाव आहे. राजकुमाराचा चेहरा चमकला. ही मुलगीच तो शोधत होता. मुलीचे वडील पुढे म्हणाले, तिला एका गुप्त ठिकाणी नेलं आहे. त्या राक्षसाने आत जाणाऱ्या प्रत्येकाला मारण्यासाठी तीन पहारेकरी ठेवलेले आहेत. भुकेलेला भयंकर कुत्रा, जो प्रत्यक्षामध्ये राक्षस आहे, रागीट चेटकीन आणि दरवाजाच्या स्वरूपामध्ये दडलेला विशाल असा एक राक्षस. हे ऐकून राजकुमार चिंतेत पडला. पण तेवढ्यात एक साधू येतो. बाळा, त्यांचा राग शांत करण्याची एक गोष्ट एकच आहे. साधू म्हणाले, या तीनही राक्षसांचा राग संपवण्यासाठी तुला एक वस्तू घेऊन जावी लागेल. ती वस्तू म्हणजे शुद्ध दुधामध्ये तयार केलेलं मध, साजूक तूप मिसळलेलं पेय. हे पेय कोणत्याही राक्षसाच्या हातात दिलं की त्याचा राग लगेच शांत होऊन जाईल आणि तो तुझा मित्र बनेल. राजकुमाराने ते पेय तयार केलं आणि राक्षसाच्या गुहेकडे निघाला. पहिल्यांदा त्याला भेटला उपाशी कुत्रा. तो गुरगुरला, थांब, तुला खाऊन टाकेन. राजकुमार शांतपणे म्हणाला, मी तर तुला अमर करणारं पेय देतो. कुत्र्याने ते पिऊन तो शांत झाला आणि तो म्हणाला, राजकुमारा, तुझं मन चांगलं आहे, पुढे जा, पण लक्षात ठेव, आज तुला सफरचंद दिसेल, ते नक्की घे. राजकुमार पुढे जातो. चेटकीन रागाने ओरडते, मी तुला ठार करेन. राजकुमार म्हणतो, माते समान देवी, हे अमृतासमान पेय घ्या. ती ते पिते आणि शांत होते. राजकुमाराला ब्लँकेट देते आणि म्हणते, तू चांगला आहेस, जा. मुलगी न मिळाली तर सफरचंद नक्की घे. दरवाजासारखा मोठा राक्षस तोंड उघडतो, मी तुला खाईन. राजकुमार पेय देतो आणि राक्षसाचा राग देखील शांत होतो. राजकुमार त्याचा गंज साफ करतो. दरवाजा म्हणतो, जा राजकुमारा, पण सफरचंद विसरू नकोस. राजकुमार आत जातो. राक्षस झोपलेला आहे, पण मुलगी दिसत नाही. तेवढ्यात त्याला एक सफरचंद दिसतं. तीनही राक्षसांनी सांगितलेली गोष्ट त्याला त्या ठिकाणी आठवते. सफरचंद नक्की उचल. तो सफरचंद उचलतो आणि चमत्कार पहा, सफरचंद एका सुंदर मुलीमध्ये रूपांतरित होतं.
सफरचंदासारखे लाल गाल, तपकिरी डोळे, गोड स्वभाव. ती मुलगी रडत म्हणते, मला घेऊन चला. दोघे घोड्यावर बसून पळतात. राक्षस उठून मागे धावतो. तो चेटकिनीला ओरडतो, त्याला थांबव. चेटकीण म्हणते, त्याने मला प्रेमाने पेय दिलं, मी त्याला थांबवणार नाही. राक्षस कुत्र्याला म्हणतो, अरे कुत्र्या, पकड त्यांना. कुत्रा रागाने नाही तर राजकुमाराला मदत करण्यासाठी राक्षसालाच पकडतो. राजकुमार मुलगी सुरक्षित घेऊन तिच्या वडिलाकडे पोहोचवतो. वडील आनंदाने रडतात आणि त्यांचं लग्न होतं. भगवान शिव कथा संपवतात आणि माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, त्या पेयामुळे तिन्ही राक्षसांचा राग हा शांत झाला. जसा साजूक तूप, मध आणि दूध एकत्र मिसळून तयार केलेल्या पेयाची शांत करणारी शक्ती आहे, तसेच परिणाम मनुष्याच्या मनावर देखील होतो. भगवान शिवांचा उपाय म्हणजे सोमवारी पतीला दूध प्लस मध प्लस साजूक तूप हे मिश्रण द्या. एक ग्लास कोमट दुधामध्ये एक चमचा मध, एक चमचा साजूक तूप मिश्रण करून सोमवारी पतीला नक्की द्या. त्याचा परिणाम असा होईल की पतीचा राग शांत होतो, मनातील चिडचिड कमी होते, मृदू स्वभाव वाढतो, नात्यामध्ये प्रेम आणि समजूत वाढते, दाम्पत्यामधील तणाव कमी होतो, घरामध्ये शांतता आणि प्रसन्नता वाढते, पती पत्नीमधील सौख्य प्रचंड वाढते. ही गोष्ट मनुष्याच्या मनावर परिणाम करणारी आहे, कारण तूप मनाला शांत करतं, मध आनंद देतो, दूध शरीराला आणि मनाला स्थिर करतं. भगवान शिव म्हणतात, जसा त्या तिन्ही राक्षसांचा राग शांत झाला, तसंच मनुष्याचे दोष, चिडचिड, राग शिवकृपेने शांत होतात. ही कथा फक्त उपाय नाही, तर एक सुंदर असा संदेश देऊन जाते. रागाने काहीच मिळत नाही. प्रेमाने, संयमाने, मृदू शब्दांनी संपूर्ण जग जिंकता येतं. स्त्री पुरुष दोघांनीही एकमेकांसाठी प्रेम, आदर, समजूत ठेवली तर घर हे स्वर्ग होऊन जातं. तर मित्रांनो, हा उपाय नक्की करून पहा. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.